M H Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
ग्रामीण भागातील जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना कौल जनतेच्या या कार्यक्रमामध्ये मी प्रवीण पटेल तुमच्यासोबत आहेत आणि बाबा आपल्यासोबत आहेत. बाबा, काय सांगाल? आता मोदीजी सांगतायत अबकी बार चारसो के पार, चारशे जागा मिळवण्याचा त्यांचा संकल्प आहे. आता संभाजीनगरची जागा महायु महायुतीला मिळालेली आहेत आणि महायुतीच्या माध्यमातून भुमरे उमेदवार आहेत. याबरोबरच महाविकास आघाडीकडून ChandrkantKhaire आहेत आणि इम्तियाज जलील जे आता खासदार म्हणून राहिले ते सुद्धा रिंगणामध्ये आहेत.
हो.
हर्षवर्धन जाधव पण रिंगणामध्ये आहेत. आता या सगळ्यामध्ये टफ फाईट कोणामध्ये होईल आणि कोण निवडून येईल?
टफ फाईट हा भुमऱ्यामध्ये आणि खैऱ्यामध्ये होणार आहे.
अच्छा, आणि इम्तियाज जलील जर निघून निवडून आले मग?
हा. नाही येणार येईल पण.
मागच्या वेळेला तर आले ना, ते असंच झालं.
हा, पण ह्या वेळेस नाही येणार, या वेळेस नाही येणार ते.
मोदींनी काय केलंय असं तुम्ही म्हणजे का?
मोदींना राम मंदिर केलं, हा तीनशे सत्तर हटवलं, बरेच कामं केले.
हं. हम्म. हम्म.
त्यामुळं मोदीचे हात बळकट करण्याकरता भुमऱ्याला निवडून देणं गरजेचं आहे.
आता ग्रामीण भागामध्ये तर भुमरे इकडं फारसं परिचित नाही वैजापूर गंगापूरमध्ये, मग लोक मतदान करतील का?
करतील ना.
ChandrkantKhaire सांगताय की आता ही आमची शेवटची वेळ आहे आणि मी आता ही शेवटची निवडणूक लढवणार, यानंतर निवडणूक लढवणार नाही असं खैरे सांगतायत.
हा.
त्यामुळे खैरेंच्या भावनिक आव्हानाला जर लोकांनी प्रतिसाद दिला आणि खैरे जर निवडून आले तर मग भुमरे की खैरे असा विषय होणार आहेत.
हो.
आता एकेकाळी दोघं सोबत होते.
हा.
आता मोदीं मोदीजींची लाट आहे असं म्हणणं आहे तुमचं की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये निवडून येईल, तर भुमरेंना इकडं निवडणूक लढवणं जड जाणार नाही असं तुम्हाला वाटतं का?
हो. नाही नाही, सोपी जाईल ना.
हम्म? सोपे जाईल.
हा हा.
मोदीजींनी आणखी काय दिलंय तुम्हाला राम मंदिराशिवाय म्हणून तुम्ही एवढं त्यांचं बाजू घेतायत?
हा, त्याने गॅस दिले आणि हे हा.
हम्म. खैरे, भुमरे, इम्तियाज जलील आणि हर्षवर्धन जाधव हे चार टॉपचे उमेदवार आहेत. यांच्या आणखी काही उमेदवार रिंग रिंगणामध्ये असणार आहेत लोकसभेच्या. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कुणाच्या बाजूने कौल जाणार आहेत आणि कोण उमेदवार असणार आहेत?
भाजपा भाजपा काँग्रेस, भाजपा राष्ट्रवादी या युतीचाच उमेदवार येणार आहे. भाजपा राष्ट्रवादी.
भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना युतीचा उमेदवार आहे. जर ChandrkantKhaire यांच्याऐवजी जर अंबादास दानवे उमेदवार असते तर मात्र परिस्थिती बदलली असती असं तुम्हाला वाटतं का?
काहीच नसते बदलली, इकडं भाजपाची जागा आली असती निवडून.
पण आता भाजपचे उमेदवार नाहीच आहे, आता उमेदवार शिवसेनेचा आहे, फक्त महायुतीमध्ये भाजप आहे.
नाही, भाजपानं सगळे बूथ अध्यक्ष सगळं व्यवस्थित नियोजन केलं, त्याच्यामुळं काही अडचण येणार नाही शिंदे शिंदे गटाला.
अच्छा, शिंदे गटाला आयती जी आहे ती सगळी प्लॅटफॉर्म मिळालेला आहे असं तुम्हाला वाटतं का?
सगळं आयता शिजेलं, फक्त उभं राहायचं, निवडून यायचं एवढाच विषय.
संदीपान भुमरे जे आहेत ग्रामीण भागामध्ये फारसं वैजापूर गंगापूर हे जे तालुके आहेत इकडं फारसं असं प्रचलित नाही आहे असं लोकांचं म्हणणं आहे. तर भुमरे नेमकं कुठल्या बेसवरती मतदान मागतील?
इडा तरी प्रचलित नाही, भाजप इडा चांगला मोठा पक्ष आहे, या त्यांच्या याच्यावर निवडून यायची शक्यता भरपूर आहे. एकनाथ जाधव, दिनेश भाऊ यांचं भरपूर सहकार्य आहे, बोरणारे सर यांचं याच्यावर त्यांचे कामं भरपूर होईल, त्याच्यामुळे ते निवडून यायला काही अडचण नाही.
गंगापूर तालुक्याचा विषय जर बोललो आपण तर प्रशांत बंब आहेत, तिथे एक पॉवरफुल माणूस आहेत, ते त्यांचं काम करतील शंभर टक्के असं तुम्हाला वाटतं का?
आता युतीत असल्यामुळे सगळे काम करणारच आहे. दिनेश भाऊ सुद्धा सगळे पक्ष मिळ- भाजप सगळे मिळून काम करणार आहेत त्यांचं.
भागवत कराड यांना उमेदवारी मिळणार होती आणि ती उमेदवारी त्यांना मिळाली नाही. मग आता भाजपच्या वतीनं तुम्हाला दुःख वाटत नाही का यार, आपल्या माणसाला उमेदवारी मिळाली नाही, आता हे शिंदे गटाच्या उमेदवाराला आपल्याला मतदान करावं लागणार आहे?
आता आम्हाला दुःखाचं काही अडचण नाही, सगळे वरूनच युती झाले त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. इकडं
मग मग भुमरे विन होतील असं तुम्हाला वाटतं?
काही अडचण नाही.
आणि खैरे विन झाले तर?
खरं नाही होऊ शकत.
इम्तियाज जलीलच निघून गेले तर?
इकडं फक्त भुमरे साहेबच येतील आता.
हर्षवर्धन जाधव पण रिंगणामध्ये मराठा फॅक्टर चालू शकतो.
त्यांना मा मागल्या वेळेस मराठा फॅक्टरमुळेच संभाजीनगरची परिस्थिती बदलली होती, पण यावेळेस सगळं मतदान हे भा- भाजपलाच होईल. भाजप भाजप शिवसेना युतीलाच होईल.
मतदाते आहेत. आता युवा पिढीमध्ये नेमकं कशा पद्धतीच्या भावना आहेत? लोकसभेच्या रिंगणामध्ये ChandrkantKhaire जे आहेत ते महाविकास आघाडीकडून उतरलेले आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर भागवत कराड यांना उमेदवारी मिळणार होती, परंतु आता त्यांच्या जागेवरती एक नवीन चेहरा जो आहे तो या जिल्ह्याला मिळणार आहे, ते म्हणजे संदीपानजी भुमरे. आणि तिसरा चेहरा जर म्हटलं तर जे खासदार म्हणून ज्यांनी आत्ताच पदभार घेतलेला होता आणि ते निवडून आलेले होते, होते इम्तियाजी जलील हे सुद्धा या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत. आणि हर्षवर्धनजी जाधव जे माजी आमदार आहेत कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे, ते सुद्धा रिंगणामध्ये आहेत. काय भूमिका असणार आहे तरुणांची, कुठल्या बाजूला कल जातोय आणि काय वातावरण असणार आहे लोकसभेमध्ये, हवा कोणाची असणार?
लोकसभेमध्ये तरुणांचं सर्वस्व समजा साथ भुमरे साहेबांनाच असणार आहे. भुमरे साहेबांची लाट आहे, कारण भुमरे साहेबांनी बरेचसे कामं केली. शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न त्यांनी म्हणजे कामं केलेली आहेत, त्यामुळं भुमरे साहेब एक नंबर.
परंतु ग्रामीण भागामध्ये भुमरे यांची पोहोचलेली नाही आणि भुमरे यांना ही निवडणूक लढवणं तितकंच सोपं पण असणार नाही, कारण ChandrkantKhaire सुद्धा चार वेळेला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, खासदार झालेले आहेत. दुसरा महत्वाचा विषय जर म्हटला तर इम्तियाज जलील जे आहेत ते सुद्धा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्यांना भेदून भुमरे यांना विजय मिळवायचा आहे, ते त्यांना शक्य वाटे शक्य होईल असं तुम्हाला वाटतं?
शक्य आहे, कारण भाजप युतीमध्ये शक्य आहे. भरपूर मतांनी येणार ते, एक लाखाच्या पुढंच लीड भेटणार त्यांना, शंभर टक्के लीड येणार.
ChandrkantKhaire लोकांच्या आहेत आणि ChandrkantKhaire चार टर्म खासदार राहिल्यामुळं लोक त्यांना पसंती देतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, कारण खैरे साहेब आमच्या गावात आजपर्यंत कधी आले नाही, त्याच्यामुळं खैरे साहेब एक भुमरे साहेब.
त्यांनी तर भावनिक आव्हान केलेलं आहे की ही निवडणूक माझी शेवटची निवडणूक असणार, यानंतर मी निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अ, अनेक माध्यमांमध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. तर अ, त्यांच्या भावनिक आव्हानाला अ, जनता प्रतिसाद देऊ शकते तुम्हाला वाटतं?
जनता आजची गर्दी बघता, आज फॉर्म भरायला गेलो होतो आम्ही समस्त अवतारी, तर आजची गर्दी बघता शक्य आहे.
कोणाला शक्य, खैरे यांना की भुमरे यांना?
नाही नाही भुमरे साहेबांना भुमरे साहेबांना लीड भेटणार, खैरे साहेबांना.
आमदार लोक जे आहेत ते सगळे काम करतील त्यांच्यासाठी?
हो, करतील. युतीत असल्यामुळे शंभर टक्के काम करतील.
पण भुमरे तर प्रॉपर पैठणचे असल्यामुळे तिकडचं मतदान वेगळं, इकडचं मतदान वेगळं आणि जनतेच्या मनामध्ये घर करणं इतकंही सोपं नसतं. त्यामुळं भुमरे इथून निवडणूक लढवणार आहे की कार्यकर्त्यांच्या बळावरच लढवणार आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, पण कारण आता जेवढे आता संभाजीनगर जिल्ह्यातले जेवढे आमदार आहेत, महायुतीतले जेवढे पण आमदार होते, त्यांनी भरपूर कामं केलेले आहे. त्याच्यामुळे सगळे मिळून भुमरे साहेबांचं काम करणार आहे निश्चित.
भाजपची पण साथ या ठिकाणी गरजेची असणार, कारण भाजपचा प्लॅटफॉर्म रेडी होता. बूथ समित्या असतील, त्याचबरोबर शक्ती केंद्र प्रमुख असतील, पदाधिकारी असतील, प्रोटोकॉल प्रमाणे त्यांनी काम केलं. तर आता त्यांची मदत उमेदवारी डॉक्टर भागवत कराड यांना मिळाली नाही, त्यामुळे भाजप नाराज आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, नाराज नाही. युतीत असल्यामुळे काम करणार ते शंभर टक्के. नाराजी वगैरे काय वाटली नाही.
कशावरून तुम्हाला नाराजी वाटलेली?
नाही, आता कारण युतीत हे काम करावंच लागेल. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचे भरपूर प्रश्न सोडवल्यामुळं सगळेच मतदान करणार आणि युतीत असल्यामुळे मतदान होणार शंभर टक्के भुमरे साहेब.
आमदार जे आहेत त्यांची काय भूमिका असते तुम्हाला असायला पाहिजे आधी, कारण ज्वलंत समस्या अनेक आहेत आणि त्या सोडवणं सुद्धा गरजेचं आहे, परंतु त्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी महत्वाचा असतो. तर या सगळ्या गोष्टींबद्दल आमदारांचं काय मत असतं?
आमदारांचं मत एकच, आता मदत तर करणार शंभर टक्के सगळ्या. आता शेतकरी वर्ग आहे समजा.